दक्षिण सोलापूर विधानसभाची दुसरी आणि तिसऱ्या फेरीचा निकाल आपल्या हाती आलेला आहे. दुसऱ्या आणि तिसऱ्या फेरीमध्ये Subhash Deshmukh 9777 मतांनी आघाडीवरती आहेत. सुभाष देशमुखांना एकूण मते मिळाली 15,736, अमर पाटील यांना 5959, धर्मराज काडादी यांना 2916 अशी मतांची आघाडी चाललेली आहे. नमस्कार. दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील उमेदवारांचा चौथ्या फेरीचा निकाल देखील आपल्या समोर येताना दिसत आहे. Subhash Deshmukh यावरती देखील 13,867 मतांनी आघाडीवरती आहेत. चौथी फेरीचा निकाल आहे. चौथी फेरीच्या निकालामध्ये 13,867 मतांनी Subhash Deshmukh आघाडीवरती आहेत. सुभाष देशमुखांना एकूण मिळालेली मते 22,084, अमर पाटील यांना मिळालेली मते 8,217, धर्मराज काडादी यांना मिळालेली मते 3,991 अशा प्रकारे मतदान आकड्यांची ही माहिती आहे समोर येताना दिसत आहे. NGTV Marathi टीमच्या टीमला मिळालेली माहितीच्या आधारे तुम्हाला अधिकृत सूत्रांकडून मिळालेली माहितीच्या आधारे आम्ही तुम्हाला माहिती पुरवण्याचा वारंवार प्रयत्न करत आहोत.